संग्राम दादा आणि निक्कीमध्ये झाले नॉमिनेशन टास्कमध्ये मोठी भांडण. काय या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगतो संपूर्ण माहिती. तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. तर आता झालेत उरले तर नऊ ते दहा सदस्य. तर नऊ ते दहा सदस्यांमध्ये बिग बॉसने दोन टीम पाडली होती. त्या दोन टीम मधल्या सदस्यांना एक एक म्हणजे एक एक सदस्यांना ते पुढे जाऊन एक बंदूक उचलायची, त्यांनी त्या समोरच्या टीममधून नॉमिनेट करायचे, नाही तर स्वतःच्या टीममधून नॉमिनेट करायचे होते. तर म्हणजे निक्की आणि अरबाजची पंचायत झाली ती म्हणजे आता त्यांच्यावर अशी टांगती तलवार आली की त्यांच्या त्यांना त्यांच्याच टीममधून एका सदस्याला बाहेर काढायचे, म्हणजे नॉमिनेशनमध्ये टाकायचे. मग संग्राम दादाने त्यांना ते टॉन्ट मारला आणि ती निक्कीचे पाक जळलेली ते टॉन्ट ऐकून म्हणजे निक्कीने तिचं ते नासकं तोंड असं चालू केलं की जसं काय तिला एक किक मारली आणि गाडी स्टार्ट केली. म्हणजे आता येणाऱ्या एपिसोडमध्ये बघायला मजा येणार, कारण की आता प्रत्येक कंटेस्टंटला इंडिव्हिज्युअल खेळ त्यांचा दाखवला पाहिजे आणि प्रत्येकाने वक्तव्य म्हणजे मत त्यांचं ठामपणे मांडलं पाहिजे, तरच बिग बॉसच्या घरात ते टॉप फाय पर्यंत पोहोचू शकतात. तुम्हाला वाटतं कमेंट सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला नक्की विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बिग बॉस विचार मधला फॉलो आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Thank you so much watching, bye.